सत्ता असल्यावर प्रत्येकजण पक्षाची वाहवाच करत असतो. मात्र कोणतीही सत्ता नसताना देखील पक्षाशी प्रामाणिकपणे राहून आपल्या नेत्याला कायमच साथ देणाऱ्या अविनाश जाधव यांचा विषयच वेगळा आहे. मनसेचे आक्रमक नेते आणि ठाण्यातील बुलंद तोफ अशी ओळख असलेले अविनाश जाधव यांचा राजकीय प्रवास संघर्षांनी आणि वादळी प्रसंगांनी भरलेला आहे. एकेकाळी राज ठाकरे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे अविनाश जाधव यांनी आपल्या कठोर भाषेतून आणि प्रत्यक्ष आंदोलनातून मनसेची ताकद ही ठाण्यामध्ये वाढवलेली आहे. अविनाश जाधव यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतूनच झाली. ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी त्यांनी पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. राज ठाकरे यांच्या मराठी माणसाच्या मुद्द्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांनी कित्येक आंदोलने केली. विशेषतः स्थानिक रोजगारांमध्ये मराठी तरुणांना प्राधान्य मिळवून देण्यासाठी ते नेहमीच धडपडत असतात. राजकारणात त्यांचे नाव हे नेहमीच चर्चेत असते ते त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे. ठाण्यातील फेरीवाले, अनधिकृत बांधकामे आणि स्थानिक प्रश्नांवरती त्यांनी अनेकदा आवाज उठवलेला आहे. त्यांच्या याच आक्रमकतेमुळे त्यांना अनेकदा अटकही झालेली आहे. परंतु प्रत्येक वेळी त्यांनी अधिक ताकदीने पुनरागमन केलेले आहे. डिसेंबर 2024मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील पक्षाच्या निराशाजनक कामगिरीनंतर अविनाश जाधव यांनी ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांनी निवडणुकीतील पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारली. ठाणे विधानसभा मतदारसंघ ते स्वतः निवडणुकीत पराभव होऊन त्यांनी राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतरही ते मनसेशी मात्र नेहमीच जोडले गेले आणि प्रामाणिक राहिले. सोशल मीडियावर आणि अनेक कार्यक्रमातून ते सक्रिय राहतात. अलीकडेच त्यांनी ठाण्यातील दहीहंडी उत्सवाचे मोठे आयोजन केले होते, ज्यामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. राजकीय जीवनातील वादळे आणि कठोर प्रतिमा या पलीकडे देखील त्यांचे एक कौटुंबिक आणि संवेदनशील असं व्यक्तिमत्व आहे. ऑगस्ट 2025मध्ये एका मुलाखतीदरम्यान त्यांनी आपल्या बालपणीच्या आठवणी, कौटुंबिक किस्से आणि प्रेम प्रकरणाबद्दल मोकळेपणाने सांगितले होते. त्यांचे कौटुंबिक जीवन हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला नेहमीच पूरक राहिलेले आहे. राजीनामा दिल्यानंतरही अविनाश जाधव यांचे नाव मनसेच्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये घेतले जाते.
ठाण्यातील राजकारणामध्ये त्यांचा प्रभाव कायम असून त्यांचे वक्तव्य आणि भूमिका ही नेहमीच चर्चेत राहते. 2025मध्ये मीरा भाईंदर या ठिकाणी मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक यांच्यातील वादावरून झालेल्या आंदोलनात देखील त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. मनसेचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जाणारे अविनाश जाधव हे आजही राज ठाकरे यांचे विश्वासू सहकारी म्हणून काम करत आहेत. त्यांचा प्रवास एका सामान्य कार्यकर्त्यापासून सुरू होऊन एका महत्त्वाच्या पदावर पोहोचलेल्या नेत्याचा आहे. त्यांचा हा प्रवास अनेक चढ उतारांनी भरलेला आहे आणि भविष्यातही त्यांच्या राजकीय भूमिकांकडे अनेकांचे लक्ष असणार आहे. अविनाश जाधव यांच्या भावी वाटचालीस Viral Indian परिवारातर्फे शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अविनाश जाधव यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.